आणि आमच्या इयत्ता नववी आणि इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी घेऊन येत आहेत अतिशय सुंदर असा लग्न सोहळा.
या विवाह सोहळ्यासाठी खास बाहेरून वाद्यवृंद मागवण्यात आलेले, त्यातले आमचे ढोलकी सम्राट माननीय गणकुटे साहेब, त्यांना झांजची साथ देण्यासाठी दत्तासाहेब मुठे आणि पेटीवर साथ देण्यासाठी भीमराव आरोटे सर हे या ठिकाणी या विवाहास उपस्थित आहे.
सानिका घनकुटे.
या मान्यवरांचा या ठिकाणी आणि लवकरात लवकर कार्यक्रम सुरू करावा. वेळ कार्यक्रमाची वेळ होऊन गेलेली आहे. मी गुरूंना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर विवाहाला सुरुवात करायची आहे.
पायी पायजण ग वाजत रुण धुन रुण धुन, पायी पायजण ग वाजत रुण धुन रुण धुन, पायी पायजण ग वाजत रुण धुन, पायी पायजण ग वाजत रुण धुन. या चालल्या ग चालल्या ठुमकाचा ठुमका, या चालल्या ग चालल्या ठुमकाचा ठुमका, या चालल्या ग चालल्या ठुमकाचा ठुमका, या चालल्या ग चालल्या ठुमकाचा ठुमका. यांचे वराडी ग वराडी फेटेवाले, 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 यांचे यजमान ग यजमान चष्मेवाले, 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 यांचे भाऊबंद ग भाऊबंद घोडेवाले, त्यांचे भाऊबंद ग भाऊबंद घोडेवाले, यांचे भाऊबंद ग भाऊबंद घोडेवाले. उडाविले दारुगोळे,
चला लवकर नवरीचे मामा, चला नवरीचे मामा नवरीला घेऊन या पटकन. नवरदेवाचे मामा, चला नवरीला घेऊन या नवरदेवाचे मामा.
हॅलो हॅलो.
नवरा नवरी खासी घेशी, नवरा नवरी खासी घेशी, मांडव खांद्यानी देईना नवरी जिंकून. नवरा आला येशी पाशी, नवरा आला येशी पाशी, नवरा नवरी खासी घेशी, नवरा नवरी खासी घेशी.
मांडव खांद्यानी दागिना नवरी जिंकून नेईना, जिंकून नेईना.
अक्षता वाटायला सुरुवात करा, लगेचच लग्न लागणार आहे. आणि
आवरा आता शेवटच्या लाईनीत अक्षदा नाही पोहोचले अजून.
आहेर देखील चालू आहे.
शेवटच्या लाईनीत अक्षदा नाही गेल्या.
आहेर लवकर आहेर करा.
अक्षदावाला कुठे?
हॅलो हॅलो
स्टेजवर लय गर्दी करू नका.
ज्यांना ज्यांना आहेर करायचे असेल त्यांनी लवकरात लवकर इकडे आहेर घेऊन येणे.
स्टेजवर स्टेजवर लय गर्दी करू नका. लय गर्दी केली स्टेजवर.
गावचे पोलीस पाटील, गावचे सरपंच आणि गावचे सर्व मान्यवरांनी लग्नाला उपस्थित राहायचं आहे. आणि
मंडपाच्या कोपऱ्यामध्ये आयर स्वीकारण्याचं काम चालू आहे.
पटापट आहेर घेऊन या.
मी ओळवळे सरांना विनंती करतो का त्यांनी तेवढे आयर गोळा करायचे. मंडपाच्या कोपऱ्यात आयर गोळा करायचं काम चालू आहे आणि कोणी आयर केल्याशिवाय जाऊ नका. आणि आयर इथं करा आणि जेवायला आपल्या आपल्या घरी गेले तरी चालतील. बरं मंडळी, करायची का सुरुवात?
सावधान सावधान, मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र मलया सरस्वती वेदिका शिप्रा वेद नदी महासुर नदी माता दया गंडकी पूर्णा पूर्ण जले नमूद करिता
आहेर द्यायला सुरुवात झालेली आहे.
सूर्या सदा मंगलम सुमंगल सावधान.
बस वाजंत्र्यांनी बस करायचे आता.
आणि या लग्न सोहळ्यासाठी सार्थक धनकुटे यांनी शंभर रुपयाचा आहेर केलेला आहे.
आहेर यायला सुरुवात झालेली आहे, तरी ज्यांना ज्यांना आहेर करायचे असतील त्यांनी ताबडतोब लग्न मंडपाच्या शेजारी संपर्क साधा.
महेंद्र बाळासाहेब गोडे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचा आहेर आलेला आहे, धन्यवाद. पापळे मॅडम कडून एक हजार एक रुपया आहेर आलेला आहे, धन्यवाद.
प्रांजली रघुनाथ कचरे यांच्याकडून शंभर रुपये. तेजस वंदना गोडे एक्कावन्न रुपये. महेंद्र गोडे पाचशे एक रुपया. प्रांजली रघुनाथ कचरे यांच्याकडून शंभर रुपये.
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, डोई वरती गाणी गाती, अक्षदा डोई वरती सनई चौघडा गाणी गाती.
सर्व.
वरला हा मंडप सारा, दही वरला हा मंडप सारा, वावरली थोडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. लेक आज सासरी हो जाते लाडाची, लेक आज सासरी, दिली लाडाची लेक आज सासरी, दिली कुलती एक लेक परक्या घरी, दिली परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, सांभाळून जावा नाही तर.